गुफाडून अंदर जायले चाललो आम्ही आता गुफेतून. वापिस जायचं आहे ना ते, हा चालला होता तिकडे वापिस जायचं याच्यात. डायरेक्ट आता पुढे गेल्यावर दाखवत मी तुम्हाला. मोबाईल अलाउड आहे की नाही काय म्हटलं मंदिरामध्ये. अरे आटलो तर आणला आपण ना. हातपाय धुराला बघ पोरे अडीचा करा पोरं धुराला अडी हातपाय. हे बा काय धारा जोऱ्या जेडसा चालू तो. हे बा, अरे वा, पायाचं काम नाही आहे.
जोरात धारा रे पाहिजे. बस झालं रे.
बस झाला ना बे, झाला ना बे. उठले बघ कसे म्हणजे हातपाय झालं काम. कोपरा सीमावर टीव्ही जेडी शकतं.
शंभर रुपये
तेल विक्री केंद्र आहे अंदर तुम्हाला लागेल कधी तर. आणि ह्या मेन गेट अडीसा अडी चेकिंग असते. टाका लागते तिथं. क्या है उनसे पूछ लो, हमें भी पता नहीं यार.
तर हे टाकतो बा आता मग पुढी शनी.
हा हा टाका शनिदेव पुडी. हे का हे टाकली पुडी अडीसा. चला
मोबाईल.
चालले हो पोरे पुढे पुढे. काही रफरफ चालले बा हे गडी तर. मी एकटाच मागे राहू राहिलो. व्हिडिओ काढायला ना तसं होते ते.
यहीं से पहुंच जाएगा वहां से.
टाकू राहिलो आम्ही अडसात तेल. आता पोरं गेले पुढे टाकून.
हम्म.
इसको खोलियो.
हे पाहू शकता तुम्ही, आपण आला आता शनिदेवाच्या मंदिरामध्ये. अडसा शनिदेवाची मूर्ती. पोरं करू राहिले दर्शन आधी. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड होता भाऊ. हे बा देवा बाबाची प्रार्थना करू राहिले, देवाला काय माहित काय महादेव करू लागले. हे बा ऋषाने हटून काढू राहिले फोटो लेखाचे.
पाय जोड करतो, पाय जोड कर, पाय जोड कर.
ऋषा काढून राहिला ती फोटो.
फोटो काढायला की नाही?
हा काढायला ना. आज आलं भाऊ आमचं दर्शन, फोटो गिटो काढले, चाललो आता आम्ही बाहेर.
चला आपण बाहेर आता.
विशाल हा सोमून आम्ही तिघ जण इकडे मागे राहिला आहे, बाकी सगळे पोरं चालले गेले पुढे.
बाकी सगळे गेले बा मला सोडून.
अढ्या देणगी कक्ष, काही देणगी जर देणं असली तर आपल्या तर आपणच तर गरीब आहे.
आपल्यालाच काही मागायची गरज.
मग चला मग दाखवत पुढे आता पोरं दिसले की.
वॉटर पार्क मध्ये साहे थांबले नाही ते पोट्टे आपल्या.
पोरानं आमचे अगदी नंबर लावून घेतला अडसा बर्फीसाठी. वीस रुपयात महाप्रसाद आहे.
घेतली नाही, घेतली नाही, घेतली नाही.
हा घेतली नाही यार, हा म्हणजे मी नाही घेतली, याने घेतली नाही, बाकी याने कोण कोण घेतली.
चार ऋषा घेतली, गौरा घेतली, ऋषा घेतली, याने घेतली, त्यानंतर चार घेतल्या.
चला जाऊ द्या, वीस रुपये काही मोठी गोष्ट नाही, एक घेऊन घेऊ आपण बी. साडे मग तुम्ही घेतली का? चालले सोमू, आम्ही घेतो दोघं जण. अठ्या बर्फी केंद्र तू घेत नाही काय?
तू घेऊन घे ना. घेतली मग.
एक. तर आता आपण घेतली अडून वीस रुपयाची बर्फी हे घरी नेण्यासाठी प्रसाद म्हणून. चलो आता कुठे चालता? वीस रुपयाच्या मानानं प्रसाद म्हणून बी खाय म्हणून बी बरं चांगली आहे जरा, काही जास्त महाग नाही समजा.
तुम्ही असाल तर पहिले खाजा.
हम्म
मी आले की पहिले नाही.
अडसा काय लग्न कार्य करायसाठी असं मस्त. हे गेट आहे बाहेर एक्झिट करायचं,
इकडे
गेट आडून बाहेर एक्झिट करायचं. आता हे पोरं चालले, याच्या मागे मी आहे. हे बघा खरोखर चालले बा पुढे मला त्याच्या मागे मागे येऊन नाही राहिले.
ले चाललाय.
इकडून हे गार्डन आहे अडीसा, गार्डन भारी आहे अडीसा. हा सोमू म्हणते फोटो गिटो काढता का? म्हटलं एवढ्या दूर आल्यावर फोटो तर काढाच लागतील ना बा आपल्याला. हे बघा म्हणा खांबा अडीसा. हा हे नदी आहे की काय तलाव आहे रे? काही समजून नाही राहिलं. नदी एक तलाव आहे तर जरा पाणी रोकेल दिसू राहिलं मला, खाली त्याच्यात हेडा गेलाय सिमेंटचं कॉन्क्रीट करेल आहे. काय आले को आपल्याला अटी यायला पुरलं असतं कालच्या पेक्षा तर अडीच तर लागेल तेवढं हे पाणी आहे.
अडी चांगलं पुरले.
मग काय तर हे बघ हा काढून ऋषाचा फोटो काय तर तेल म्हटलं बा आपल्याला अटी यायला पुरलं असतं कालच्या शिर्डी वॉटर पार्क मध्ये गेल्यापेक्षा.
काय पैसे कमावले, काय पैसे कमावले.
हे तर मस्त आहे बढिया अडीचा.
हो
का बरं की स्वच्छ पाणी आहे.
मनात बोलू बोलू ना उद्या
हा काय तर
ब्लॉकर साहेब आमचे ढिले पडले आता.
हे कोण आहे?
आम्ही बसलो आता सगळे सगळे अडीसा मोबाईल दिलता खाली.
बा काय जो पत्या बोला.
हे बा हा ऋषा काढू राहिला अडसा फोटो आमचे.
एखाद्याला काढायला लावून तू बी मग.
हे बा तुम्ही ऋषा चला फोटो काढणार. पाय की धुवा याच्यामध्ये. चला
अ असे फोटो काढा ना असे. एका झाला या पायरीवरून फोटो काढायला.
पाय धुरालो आम्ही आता अडीसा.
करा धिंगा मस्ती काही.
ढिंगा मस्ती का आता अंगावर पाणी फेकायला लावतो बा. अरे काही आहे हा गडीचं बा.
तुमच्या खिशात ठेवलाय तो. पण ते हा व्हिडिओ काढा चालू चालणार रे इथे गेली.
त्या पोरीन पार बा काय माझा अंदाज आला फोटोच काढून राहिले. अरे बस झालं ना, उशीर उराला. हा ऋषा पुरा आगून आहे याच्यावर फोटो काढू यायला द्यायला येले. घ्या, हात खिशात घाल आणि याच्यात घाल म्हणते. काय धंदे लावलेले को हो. चला ना लवकर अटपान रे. काही माणसाकडं आता आले बोर्ड आहे सेल्फी पॉईंट वर. हे पाका पोर आले सहा पोरे. अटून बघा भारी दिसते व्ह्यू तर.
अर्धा आपला घरी गेला.
तेवढेच तेवढे.
ब्लॉगर कोण आहे? ब्लॉगर, अरे ब्लॉगर.
पाव काय भारी गार्डन आहे इकडे. ह्याच्यातलं पाणी आटेला वाटते ले.
करा एक साइड होईना.
हम्म काढा फोटो फोटो काढा.
अरे नम्मे आडी काढ रे.
आल्यावर बोल चपला घ्यायला पोरी काय चपला घ्या
पहिले नव्वद म्हणतोय मग.
चपला घ्यायसाठी पाय काय करू राहिले तर बरोबर. अरे बा तुमच्याच आहेत ना, तुम्हालाच भेटतात ना.
बर बर.
काहून असे करू राहिले घाई येड्यासारखे हो.
सांगू का तुम्हाला, त्या देवा नाही त्याच्या लॉकरच्या बी मागं केली आणि माझी त्याजवळ ठेवली. मग मला वाटलं
पोरं निघले रे बाहेर आता. मंदिराचा गेट अंदर जाता येते मंदिरामध्ये डायरेक्ट. आणि आपल्या मोबाईलचा आता स्टोरेज भरत आला भाऊ, काहून की एवढे व्हिडिओ काढले की दाबून व्हिडिओ काढले.
गाडी तिकडे लावेल आता पार्किंग मध्ये आपण. आता ठीक आहे, डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ दाखवतो टोलला.
आता लागलं बांधणं हो बॅगा. आता निघतो आम्ही घरी डायरेक्ट सरके.
अ बाबू एकदा वद्र पाहून या, काही राहिलं का कोणा? काहीच नाही ते. हे जय माताजी साठी कोणाची?
बांदुराला हो बॅगा जरसा वर. का रे पट्टा चालला जरसा मा आता काही सांगता रे गो. हाय म्हणत पोरे पट्टा चालत नाही, हे चालत नाही, काहीच नाही, सगळेच नेले.
आपल्याला चालत नाही का देवाला चालत
भतीक्या कुठे?
देवाला चालत नाही.
पुढा कोणा केलं?
बरं मी या रुशाल काढून दिला पट्टा.
बरं गेलं तुम्ही ते पोरलं ते आपल्याला.
कोण गेलं? मी नाही काढू का घातलं?
गाडी पलटून आले भाऊ आता गाडी हे तर तयार आहे सांग गाडीत बसायला नाही काही कचकनी.
सरळ त्या निंबा म्हणजे व्हीआयपी माणसं बसतात बा अंदर.
बापा एवढा कल झाला तू असा असा करू राहिला.
निघली भाऊ गाडी आता. का रे पोरेची काय गडबड चालू आहे मागे?
ते चालू आहे की जागेसाठी भांडण चालू आहे.
का रे भांडण नका करू रे जागेसाठी.
आता काही नाही, शिर्डीला जा लागते, वॉटर पार्क मध्ये जा लागते आता आपल्याला.
पाच दहा मिनिटाचा रस्त्याकडे होऊन तुम्ही भांडणं करू राहिले दर्शकसाठी. मला समजा एसटीत बसेल आपण, एसटीत गर्दी आहे, उभं राहायचं काम पडेल आहे. उभे राहा. काकड्या पाहू भाऊ किती दाबून आहे दर्शक, पुरा गंजाचा काकडे जातो.
टाकला का रे?
आम्ही निघलो होतो भाऊ आता शनी शिंगणापूरच्या पुढे बाहेर घरी आले तर रस्ता भुलले ते पोरे. हे पोरं म्हणतात की याचा दुसरा आहे आणि जायचा दुसरा आहे. तर आता आम्ही चाललो या रस्त्यानं. दाखव बा देवा मोबाईल. हा रस्ता आहे, या रोडने इकडे जाणार आहे आम्हाला वापिस. आणि हे म्हणतात आपल्याला जाणार देवगड आणि अजून कोणता आहे ते अजिंठा.
अजिंठा.
इकडून जाता अजिंठ्याहून जाणार आहे.
पुन्हा पुन्हा.
जास्त ओव्हर ऍक्टिंग नाही, पैसे कटतील बरं. आता निघलो आम्ही रोडनं चाललो.
व्हिडिओ मध्ये दाखवलं नाही तर अजून बरं होते.
हा?
अरे हा बा आमचा इथं लवकर बघा बसला शाही.
या गड्याची काय नाराजी चालू आहे काय म्हटले काय काही अजून हिंडत आहे चार पाच दिवस नाही मग असेल तर मग नाराजी तर सांगा. इकडे चालले तर वापिस डबल. चला मग. हाय हायवे हा इकडून सुद्धा छत्रपती संभाजीनगर रोड.